तर हॅलो फ्रेंड्स, मी योगिता. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Yogita bansod. तर आजची सकाळची सुरुवात आमची अशी झाली होती. श्रीषाचे पप्पा घरी असले की काही ना काही चालूच असते ह्यांचं तिघांचं. इकडे एक चॉकलेट्स आणलं होतं त्यांनी, त्या चॉकलेटसाठी श्रीषा खूप त्रास देत होती, मला द्या मला द्या सारखी करत होती आणि श्रीषाचे पप्पा तिला चिडवत होते. बघा चॉकलेट खाण्यासाठी आत्तापासून कशी करते.
छोड.
ये
हे घे. हा.
ती गोटा.
घे.
तर आम्ही काही दिवसापूर्वी इथं वायफाय बसवलं होतं घरामध्ये, तर ते वायफायच्या तशाच वायरी अशा इकडे तिकडे दिसत होत्या आणि श्रीषा पण सारखी ओढत होती आणि तिकडेच जात होती सारखं सारखं, तिला जास्त तिथं वायरा दिसत होत्या तर. आणि श्रीषाच्या पप्पांना पण काही वेळच नाही भेटला घरी थांबायचा की ते करून घ्यायचा. मग आज वेळ होता तर मग म्हटलं की वेळ कशाला जाऊ देतात, तर आहे घरी तर करून घ्या. तर म्हटलं करून घ्या ते पिनांचं, त्यांनी ते करायला लागले. आणि इकडे ह्या दोघी काही अजिबात सुचू देत नव्हत्या, सारख्या इकडच्या तिकडे माकडासारख्या उड्या मारत होत्या. मग काय त्यांच्यासोबत माकडासारख्या उड्या मारत मारत आम्ही पण क्लिनिंगला लागलो. इकडे हे यांचं काम करत होते पिनांचं, कारण की ते कसं ते काम त्यांनाच जमतं, ते आपण नाही करू शकत. अजून इकडची पिन तिकडे तिकडची इकडे लागली की मग अजून बोलत बसतात. मग त्यापेक्षा म्हटलं तुम्हीच करून द्या ते पिनांचं, बाकीचं मी माझे कामं करत बसते. मग कसं आता एक काम निघलं म्हणजे दोन कामं निघतातच, त्यासाठी म्हटलं मग तुम्ही ते काम करता तोपर्यंत मी पण माझी क्लिनिंग वगैरे करून घेते. मग मी पण माझ्या क्लिनिंगच्या नादात लागली. इकडे ही पोरगी पण मधात मधात चालू राहते, हिचं काही दिसलं खाली तर लगेच घेईन आणि तोंडात टाकीन, त्यासाठी त्याच्यावर तिच्यावर लय लक्ष द्यावं लागते. आता ती पण काही लहान नाही राहिली एका जागेवर बशासारखी म्हणा, आता तिच्यावर लक्ष देणं हेच आपलं काम आहे. मग इकडे यांचं हे काम चालू होतं मस्त पिनांचं सेटअप करणं व्यवस्थित, कारण की खूप एक्स्ट्राच्या पिना असल्या की त्या खाली टी व्हीच्या खाली लोंबतात, नाही तर मग कशा बी अशा इकडे तिकडे चांगल्या दिसत नाही. मग त्यासाठी ते व्यवस्थित एकदम फिटिंग करून आणि एक्स्ट्राच्या फोल्ड करून ठेवत होते. मग टी व्ही काढला होता तर मी पण टी व्ही म्हटलं पु काढला तर पुसून घेते, तरी तो व्यवस्थित प निघाला नाही, मागून कलरचे डाग होते त्याच्यावर तसेच. पण म्हटलं ठीक आहे आता जेवढं निघले तेवढं काढून घेतलं आणि लावून दिला टी व्ही त्यांनी.
आता बघा, पहिले कशा पिना दिसत होत्या, आता एवढ्या दिसणार नाही तुम्हाला. उलट ते घरी असले ना, कामावर नाही गेले की घरी असले की उलट डबलचे कामं निघतात घरामध्ये, जास्त कामं होतात. कारण की मग मला पण असं वाटते की ठीक आहे, आता श्रीषाला सांभाळायला, श्रीषावर लक्ष द्यायला पण मग ते असतात घरी, मग मी पण माझे एक्स्ट्राचे कामं वगैरे करून घेते. कारण की बल बऱ्याच लेडीजचं असं असेल की हजबंड घरी असल्यावर मुलांना, छोटे मुलं असले की ते त्यांना सांभाळतात, मग लेडीज त्यांचे कामं करून घेत असतात. तसंच माझं पण आहे, मी पण मग तेच घरी असले की माझे एक्स्ट्राचे कामं करून घेते, मग नाहीतर मग माझ्याकडून होत नाही. कारण की या पोरी इतक्या त्रास देतात ना की आपण काही काम करायला गेले की तेच ते जास्त कामं वाढवून देतात. इकडे मग मस्त असं अशा प्रकारे आमचं हे सेटअप झालं होतं करून, टी व्ही पण लावून दिली. नंतर मग मी पण सगळं धूळ वगैरे झाली होती, धूळ पुसून घेतली घरातली. मी सारखी धूळ क्लीन करत राहते, सगळं फोटो वगैरे सारखं पुसत राहते, तरी ही धूळ कुठून येते काय माहिती, सारखी होतच राहते. आणि जर जास्त लक्ष नाही दिलं तर मग जास्तच खूपच पसारा होऊन जाते. इकडच्या घरातले जे फुलं वगैरे होते ठेवलेले मी, ते पण मग भिजत टाकले निरमाच्या पाण्यामध्ये. म्हटलं कसं थोडंसं भिजले की चांगले निघून जातील ते बी. मग आम्हाला हा पलंग ना, मला असं वाटत होतं पलंग या साईडला ठेवू, पण नंतर म्हटलं की नको, पलंग जर जागा चेंज केली अजून की मग तिकडे गॅलरीचा दरवाजा मधातच आहे, तर दरवाजा उघडता येईल. आणि जे लोक मुंबई पुण्यामध्ये रेंटनी राहतात ना त्यांना माहिती असेल की रेंटच्या घरात राहणं म्हणजे सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून घ्याव्या लागतात. घर छोटंसं असलं तरी त्याच्यामध्येच आपलं सामान ठेवून सगळ्या गोष्टी व्यवस्थित लावून ॲडजस्ट करून घ्यावं लागते. जागा कमी पडते तरी पण ठीक आहे ठीक आहे असं म्हणत म्हणत दिवस काढावे लागतात. तर इकडे ते फुलं वगैरे सगळे भिजत टाकले होते मी, हे पण धुवून घेतलं. आणि मनी प्लांट लावलेले होते मी, ते पण मस्त धुवून घेतले, कारण की त्यांच्या पानांवर पण धूळ बसली होती. त्यातलं पाणी पण चेंज केलं, नवीन पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि मग सगळं सुकल्यानंतर व्यवस्थित लावून दिलं जसंचं तसं. मग मस्त वाटत होतं घरामध्ये, सगळं क्लिनिंग झालं. आणि त्या वायरा पण दिसत नव्हत्या जास्त, कारण की सगळ्या वायर वायर दिसत होत्या घरामध्ये. आता सगळं व्यवस्थित झालं होतं. मग आम्ही इकडे समोर हा टेबल मी इकडे लावला. तर आता टेबलमुळे कसं श्रीषा तिकडे जाणार नाही जास्त. तर हे माहिती आहे का, आम्ही ना घरामध्ये ना काहीही वस्तू घेत नाही जास्त भाड्याच्या घरात, कारण की खाली करताना खूप त्रास होतो माहिती आहे आम्हाला. तर त्याच्यासाठी नाही घेतलेलं बरंच, जेवढं आपल्याला लागते तेवढ्याच वस्तू आम्ही घरामध्ये ठेवलेल्या आहे, एक्स्ट्राचं काहीही घेतलेलं नाही आहे सामान. तर इकडे अशा प्रकारे आम्ही मस्त व्यवस्थित सगळं सामान लावून दिलं, क्लिनिंग वगैरे करून घेतली. या साईडला म्हणत होते श्रीषाचे पप्पा आपण पलंग ठेवू म्हणून, पण मग हा दरवाजा उघडता आला नसता. मग दरवाजा उघडता आला नाही तर मग घरात अंधार पडतो, मग चांगलं नाही वाटत. तर असा गेला आजचा आमचा दिवस. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.